मित्रांनो, दिवसेंदिवस आयती प्रॉपर्टी मिळूनही ती न वाढवता आयत्या पिठावर रेघोट्या ओढून जी प्रॉपर्टी आपल्या वाट्याला आली असेल त्याच्या धुऱ्याला जे शेजारी असो किंवा भाऊबंद असो तो धुरा करून आपली प्रॉपर्टी वाढवत राहणं अतिशय अतिशय गंभीर बाब असून हा ऐतखाऊपणा, फुकटेपणा फार जीवावर बेततो. कधी कधी एकमेकांची डोकी फोडल्या जातात. अहो, एकमेकांची डोकी अशी एकमेकांची प्रॉपर्टी हडप करण्यापेक्षा आई वडिलांनी जो प्रसाद तुम्हाला दिला त्यात अन्नमेंदून भर टाका हो, भर टाका. नुसत्या आयत्या पिठावर रेगोट्या ओढू नका आणि भावाला भावाला आपली स्वतःची ताकद दाखवू नका. तुमची ताकद बाहेर दाखवा ना हो, घर घरातल्या घरात काय ताकद दाखवता. आणि असं लोकांना मी डाकू समजतो, चोर समजतो, भीकमंगे समजतो आणि अशाला आत्ताच मी शाप देतो की त्यांचं कधीच बरं होणार नाही, बरं होणार नाही. जो इमानीद्वारे खातो त्याचं चांगलं होतं, ते चांगले पोट भरतात. म्हणून अशा भीकमंग्यांनी, धुरे कोणारांनी ह्या माझा व्हिडिओ अतिशय अतिशय सिरियसली पाहावा, कारण गीता ग्रंथाच्या विरुद्ध तो आहे आणि यात जर कोणी हिंदू असतील त्यांनी स्वतःला हिंदू समजू नये. माशेल Ramdas Khandagde, स्वतःच्या घामाचं खा हो, स्वतःच्या घामाचं खा. असे डाकू चोर बनू नका, उचक्के बनू नका, नाहीतर तुमच्या पिढ्या यांना नक्कीच त्रास होईल. माशेल Ramdas Khandagde, पाहिजे असल्यास या व्हिडिओबद्दल मला शंभर शिव्या घाला, पण हे तुमच्या भल्यासाठी, तुमच्या पुढच्या पिढ्यांच्या भलं होण्यासाठी. म्हणून धुरे कोरणं सोडा, अवैध प्रॉपर्टी जमा करणं सोडा आणि इमानदारीची कमाई खाणं चालू करा. भावाला दुखवू नका, संकटकाळी तोच कामाला येतो. माशेल Ramdas Khandagde.